चक्कर येत आहेत असं का होतंय? चक्कर येण्याची बरीच कारणं असू शकतात. उदाहरणार्थ मेंदूच्या समस्या, स्ट्रोक, कानाच्या समस्या, डिहायड्रेशन म्हणजे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणं, अशी बरीच कारणं असू शकतात की ज्यामुळे चक्कर येऊ शकते. चक्कर येण्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावर अगदी घरगुती उपायसुद्धा आपण काय करू शकतो, तर हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. या व्हिडिओमध्ये आपण चक्कर येण्याची कारणं, त्याचबरोबर त्याच्यावरचे काय उपाय आहेत हे जाणून घेणार आहोत. चक्कर येण्यासाठी अगदी घरगुती आपण काही उपाय करू शकतो, पण जर त्या उपायाने तुमची चक्कर थांबत नसेल, ह्याचा अर्थ हे कुठल्या तरी आजाराचं लक्षण आहे आणि त्यासाठी तुमच्या जवळच्या डॉक्टरांना भेटणं हे अत्यंत गरजेचं असतं. चक्कर ह्या आजारावरची किंवा चक्कर हे लक्षण कशामुळं आहे हे शोधून काढण्यासाठी आपल्या काही तपासण्या कराव्या लागतात आणि त्या तपासण्याच्या निष्कर्षावर मग तुमची उपचार पद्धती ठरवली जाते. चला आता जाणून घेऊया चक्कर येण्याची कारणं आणि उपाय. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रक्तदाबामध्ये होणारे बदल. जे रक्तदाबामध्ये जर अचानक बदल होत असतील तरी चक्कर येऊ शकते. कमी रक्तदाबामुळे शरीरातील पेशींना पुरेसा ऑक्सिजन आणि रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे डोकं गरगरू शकतं. त्याचबरोबर उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शनमध्ये सुद्धा चक्कर येऊ शकते आणि त्याचं कारण म्हणजे मेंदूतल्या रक्तप्रवाहामध्ये होणारी अस्थिरता. उच्च रक्तदाबामुळे मेंदूला अधिक दाबाने रक्तपुरवठा होतो आणि ज्यामुळे मेंदूच्या रक्तवाहिन्यावर ताण येतो आणि त्यामध्ये मेंदूतलं जे बॅलन्सिंग सेंटर असतं ते प्रभावित होऊ शकतं, ज्यामुळे डोकं हलकं होणं किंवा चक्कर येण्याचे अनुभव येतात. त्याचबरोबर उच्च रक्तदाबाच्या उपचारासाठी घेतलेल्या औषधांच्या दुष्परिणामामुळे सुद्धा चक्कर येऊ शकते. त्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवणे, नियमित तपासणी करणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधाचा योग्य वापर करणे हे आवश्यक आहे. रक्तदाब संतुलित ठेवण्यासाठी नियमित आहार, व्यायाम आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधाचं सेवन हे करणं अत्यंत आवश्यक असते. त्याचबरोबर ज्या लोकांना रक्तदाबातील अस्थिरतेमुळे चक्कर येते त्यांनी अचानकपणे उठून उभं राहणं हे टाळायला हवं, की ज्यामुळे रक्तदाबात तात्काळ बदल होऊ शकतो.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे निर्जलीकरण. शरीरामध्ये पुरेसं पाणी नसणं म्हणजे डिहायड्रेशन होणं हे सुद्धा चक्कर येण्याचं अतिशय कॉमन कारण आहे. डिहायड्रेशनमुळं रक्ताचा पुरवठा मेंदूला कमी होतो, त्याचबरोबर मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळे चक्कर येऊ शकते. पुरेसं पाणी पिणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं हे गरजेचं असतं. त्याचबरोबर पाण्याच्या पातळीचे संतुलन राखण्यासाठी पाण्याबरोबरच फळाचा रस, नारळ पाणी किंवा इतर जे लिक्विड डाएट आहे त्याचं सेवन करणंसुद्धा फायदेशीर ठरतं. कमी शुगर म्हणजेच कमी रक्तशर्करा. आता रक्तामधील शुगरची पातळी कमी झाल्यामुळे सुद्धा चक्कर येऊ शकते. सामान्यपणे उपाशी राहिल्यामुळे किंवा अतिशय कमी कार्बोहायड्रेट घेतल्यामुळे हे होऊ शकतं. हे उपास केल्यामुळे देखील होऊ शकतं. त्यामुळं नियमित आणि संतुलित आहार घेणं हे अतिशय गरजेचं असतं. मध्यम प्रमाणात खाणं आणि ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रथिनांचं संतुलन असेल तुमच्या डाएटमध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. हायपरग्लायसेमिया म्हणजेच रक्तातील शुगरचं प्रमाण वाढणं हे सुद्धा चक्कर येण्याचं लक्षण असू शकतं. यामध्ये चक्करबरोबरच तुम्हाला थकवा जाणवणं, शुद्ध कमी होणं किंवा घाम येणं, डोळ्याला अंधार येणं अशा पद्धतीचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे रक्तातली शुगर ही चक्कर टाळण्यासाठी मेंटेन ठेवणं अतिशय गरजेचं असतं. कानाच्या समस्या. कान ही अतिशय कॉम्प्लेक्स रचना असते आणि त्याच्यामध्ये जो इनर इयर असतो तर त्याच्यामध्ये वेस्टिब्युलर ॲपॅरेटस नावाची एक बॅलन्स करणारी यंत्रणा असते. आता कुठल्याही कारणामुळे म्हणजे साधारण व्हायरल इन्फेक्शन असतील किंवा डोक्याला होणाऱ्या इजामुळे जर ह्या वेस्टिब्युलर ॲपॅरेटसला कुठं धक्का लागला किंवा त्याच्या बॅलन्स यंत्रणेमध्ये जर बिघाड झाला तरी आपल्याला चक्कर येऊ शकते. स्ट्रेस आणि तणाव. स्ट्रेस आणि तणावामुळे तुम्हाला चक्कर येण्याची शक्यता असते आणि हे टाळण्यासाठी योग्य प्रकारे झोप घेणं, त्याचबरोबर योग, ध्यान, प्राणायाम यासारखे व्यायाम प्रकार करणं हे चक्कर टाळण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. औषधाचे दुष्परिणाम. आता काही औषधाच्या दुष्परिणामामुळे सुद्धा चक्कर येऊ शकते. विशेषतः रक्तदाब कमी करणाऱ्या किंवा निद्रानाशक औषधामुळे हा त्रास होतो. जर चक्कर येणं हे औषधाच्या वापरामुळे असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही औषधामध्ये बदल करून घ्या आणि त्यांचं योग्य मार्गदर्शन घ्या. डोक्याला इजा झाल्यामुळे सुद्धा चक्कर येणे किंवा vertigo होऊ शकतो. जर डोक्याला जोरदार धक्का बसला तर मेंदूला दुखापत होते आणि ज्यामुळे तात्काळ किंवा काही वेळानंतर चक्कर येऊ शकते. अशी चक्कर तुम्हाला काही दिवसासाठी सुद्धा येऊ शकते. शरीराची बॅलन्सिंग सिस्टीम ह्याच्यामध्ये प्रभावित झालेली असते. यामुळे डोकं हलकं होणं, चक्कर येणं आणि vertigo यासारखी लक्षणं दिसू शकतात. कधीकधी अशा परिस्थितीत उलट्या, डोकेदुखी किंवा दृष्टीसंबंधित समस्या देखील जाणवू शकतात. ही लक्षणं जर दीर्घकाळ राहिली तर ती गंभीर असू शकतात आणि यासाठी वैद्यकीय उपचारांची आवश्यकता असते. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक द्या, सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत तर त्याची माहिती तुम्हाला मिळत असेल. एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या कमेंटमध्ये जरूर सांगा, ती माहिती तुम्हाला पुरवली जाईल. मेंदू आणि मज्जारज्जूच्या आजारासंदर्भात उपयोगी असणारी माहिती आम्ही दर आठवड्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चक्कर येण्याची काही कारणं ही क्षणिक असतील किंवा किरकोळ असतील, पण काहीदा चक्कर हे गंभीर आजाराचं सुद्धा लक्षण असू शकतं. त्यामुळे तुमची चक्कर किंवा व्हर्टिगो हा तुम्ही दुर्लक्षित करू नका आणि डॉक्टरांच्याकडून खात्री करून घ्या की तुम्हाला कुठलाही गंभीर आजार नाही आहे आणि मगच निश्चिंत राहा. चक्कर या आजाराचं निदान म्हणजे व्हर्टिगोचं निदान. व्हर्टिगो कशामुळे होतो तर हे फक्त एका टेस्टवर सांगणं खूप अवघड असतं. तर ह्याच्यासाठी तुमची हिस्ट्री म्हणजे तुमची लक्षणं कुठल्या प्रकारची आहेत ते डॉक्टरांना जाणून घेणं महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तुमच्या लक्षणावर आधारित तुमच्या पुढच्या टेस्ट केल्या जातील की ज्याच्यामध्ये काही वेळा CT scan, MRI यासारखे मेंदूचे इमेजिंग असतील किंवा काही फिजिकल एक्झामिनेशनच्या टेस्ट असतील, ह्या करणं गरजेचं असतं. समर्थ न्यूरो हॉस्पिटलमध्ये आता न्यूरो इक्विलिब्रियम ही फक्त चक्कर या आजाराचं निदान करण्यासाठीची एक निदान प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे आणि ह्या न्यूरो इक्विलिब्रियम टेस्टमुळं तुमची चक्कर ही नक्की कशामुळे तुम्हाला येते हे शोधून काढणं, अतिशय अचूक निदान करणं हे पॉसिबल झालेलं आहे. आणि त्यामुळं न्यूरो इक्विलिब्रियम ह्या टेस्टचा फायदा घेऊन तुमच्या चक्करचं निदान करण्यासाठी त्वरित आम्हाला भेटा.